बांबू अब घास है, अगदी बरोबर ऐकलं तुम्ही. बांबू अब घास है NREGA अंतर्गत सुरू झाली नवीन योजना, बांबू लागवड योजना. सर्व शेतकऱ्यांसाठी अतिशय फायदेशीर अशी योजना आहे बांबू लागवड योजना NREGA अंतर्गत. नमस्कार, मी वर्षा घेऊन आले नवीन व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी. तर आजचा आपला विषय आहे NREGA अंतर्गत बांबू लागवड योजना. तर आपण थोडीशी पार्श्वभूमी याची बघूया की एकोणीसशे सत्तावीस साली ब्रिटिश सरकारने बांबूला झाड म्हणून वर्गीकृत केलं आणि तेव्हापासून बांबूवरती निर्बंध आले. बांबूप्रेमी आणि शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी तेव्हापासून सुरू झाली आणि शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती वन विभागाचा रोष देखील पत्करावा लागला. वन विभागाच्या रोषाला देखील सामोरं जावं लागलं. प्रचंड अशा अडचणी शेतकऱ्यांना निर्माण झाल्या, कारण बांबू लागवड तर करता येत होता परंतु ते तोडता येत नव्हता आणि खूप साऱ्या क्लिष्ट अशा परवानग्या मा मागणी करणे आणि खूप अशी प्रदीर्घ अशी प्रक्रिया होती. त्यामुळे बांबू लागवडीकडे शेतकरी सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानंतर देखील दोन हजार चौदापर्यंत कुठलाही बदल झालेला नाही, झालेला नव्हता. आणि दोन हजार सतरामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी बांबू अब घास है अशी घोषणा केली. तसेच सर्वोच्च न्यायालयाने देखील याला परवानगी दिली आणि बांबूचा समावेश गवतवर्गीय वनस्पतींमध्ये करण्यात आला. बांबू आता ही वनस्पती आहे, ती झाड म्हणून तिचा उल्लेख न करता ती आता एक गवतवर्गीय वनस्पती म्हणून तिचा उल्लेख केला आणि सुरू झालं बांबू अब घास है. आणि आता NREGA अंतर्गत बांबू लागवड करण्यासाठी शेतकऱ्यांना आर्थिक अनुदान देखील मिळणार आहे. तर त्यासाठी कागदपत्रे कोणकोणती लाग लागणार आहे, शेतकऱ्यांना काय फायदा होणार आहे या बांबू लागवडीचा, ते सर्व आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ग्लोबल वॉर्मिंग, दुष्काळ, महापूर यासारख्या समस्या आता संपूर्ण जगाला भेडसावत आहे आणि मग सर्व देशांनी एकत्र बैठक घेतली आणि ठरवलं की या समस्यांवरती उपाय काय, तर मग बांबू हे टास्क फोर्सवरती घेण्यात आलं आणि बांबू जे आहे हवेतील ऑक्सिजनचं प्रमाण वाढवतात आणि कार्बन डायऑक्साईड कमी करतात. त्यामुळे बांबू लागवडीला जास्तीत जास्त प्रोत्साहन देण्यात यावं यासाठी NREGA अंतर्गत निधी देखील उपलब्ध करून देण्यात आला आणि सर्व विभागांना NREGAचं सर्व म्हणजे जिथे जिथे NREGAची कामं होतात त्या सर्वांना सूचना देण्यात आल्या की तातडीने बांबू लागवडीसाठी प्रोत्साहन द्या, शेतकऱ्यांना मदत करा. नंतर बांबूची दुसरी उपयुक्तता जी आहे ते मातीची गुणवत्ता. मातीची धूप नियंत्रित करण्यासाठी बांबू मदत करतात. बांबूची जी मुळं असतात ते मातीला घट्ट पकडून ठेवतात आणि पाणी वाहून जाऊ देत नाही. त्यामुळे बांधावरती तुम्ही शेतात, त्याच्यानंतर डोंगर उतारावरती कुठे देखील बांबू लागवड करू शकतात. ते जमिनीची जी गुणवत्ता आहे ते टिकून ठेवण्यासाठी मदत करतात. त्यामुळे बांबू अतिशय महत्त्वाचा आहे.
त्यानंतर पुढचा फायदा जो आहे ते जंगलतोड कमी करण्यास मदत करतात. आपण बघतो घरामध्ये फर्निचर बनवायचं असेल तरी आपल्याला ज लाकूड लागतो. त्यानंतर इमारतीसाठी म्हणजे सर्व प्रकारच्या वस्तूंसाठी जिथे जिथे लाकूड लागतो तिथे तिथे बांबू हा सर्वोत्तम प्र पर्याय मानला जातो. बांबूपासून फर्निचर, बांबूपासून इमारतीसुद्धा आता तयार होत आहेत. पुढे मी त्याचे फोटो तुम्हाला दाखवणारच आहे. त्यानंतर पुढचा जो फायदा आहे तो अतिशय महत्त्व अक्षय संसाधन आहे. बांबू जे आहे ना शाश्वत सस्टेनेबल असं सोर्स आहे. म्हणजे एकदा बांबू लागवड केली ना आपण तीन वर्षानंतर तो कटिंग एजला येतो आणि त्यानंतर पुढील पन्नास वर्ष आपल्याला बांबू लागवड करण्याची गरज नाही. आपण तेच परत परत आपण वापर करू शकतो बांबूचा. म्हणजे हा एक मोठा असा फायदा आहे. अक्षय असं संसाधन आहे हा बांबू. आता आपण बघितलं पर्यावरणासाठी बांबू किती महत्त्वाचा आहे, तर शेतकऱ्यांना या बांबू लागवडीपासून काय फायदे होणार आहेत तर ते आपण बघूया. तर सर्वात पहिला फायदा आहे आर्थिक स्तर उंचावणार आहे. शेतकऱ्यांचा आपण बघतो की कधी दुष्काळ असतो, कधी अतिवृष्टी होते, महापूर येतो आणि शेतकऱ्यांनी जे पीक जे शेतामध्ये आलेलं असतं ते संपूर्ण जमीनदोस्त होत असतं. कधी कधी शेतकऱ्यांनी पीक घेतलं, उत्पादन घेतलं तरी त्याला पुरेसा असा म्हणजे हमीभाव मिळत नाही आणि मातीमोल किमतीत तो माल विकावा लागतो. त्यामुळे शेतकरी हा आर्थिक संकटात सापडलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा आर्थिक स्तर उंचावण्यासाठी बांबू हा सर्वोत्तम पर्याय आहे की ज्याच्यामुळे तुम्हाला एकदाच लागवड करायची आहे आणि पुढील पन्नास वर्ष तुम्ही उत्पन्न घेऊ शकता आणि त्याला बाजारपेठेमध्ये मागणी खूप प्रचंड आहे आणि त्याला भाव देखील चांगला आहे. त्यामुळे आर्थिक स्थैर्य शेतकऱ्यांना मिळणार आहे. हा एक पहिला महत्त्वाचा फायदा आहे. त्यानंतर पुढचा दोन नंबरचा महत्त्वाचा फायदा म्हणजे शेतकऱ्याला हेक्टरी सात लाखापर्यंत अनुदान या NREGA अंतर्गत मिळणार आहे. तिसरं जे आहे ते म्हणजे शेतकऱ्याला बांबू खरेदी करण्यासाठी कुठेही जाण्याची आवश्यकता नाही. बांबू खरेदीसाठी, रोपं खरेदीसाठी पैसे देण्याची आवश्यकता नाही. शेतकऱ्याच्या बांधापर्यंत, शेतकऱ्याच्या गावापर्यंत ते बांबू ची जी रोपं आहेत ती मिळणार आहेत. त्यामुळे कुठेही धावपळ पळापळ करण्याची आवश्यकता नाही. तर बांबू लागवड करण्यासाठी काही क्षेत्राची मर्यादा आहे का? तर दहा गुंठ्यापासून दोन हेक्टरपर्यंत शेतकरी बांबू लागवड करू शकतात. ज्यांच्याकडे जमीन कमी आहे तर असे शेतकरी शेताच्या बांधावर देखील बांबू लागवड करू शकतात. त्यानंतर शेतकऱ्यांना दुसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे कमी पाण्यात, कमी खर्चात आणि भरघोस उत्पन्न देणारं आणि आर्थिक फायदा करून देणारं असं जे कोणतं एखादं पीक असेल तर ते म्हणजे बांबू लागवड, ज्याच्यामध्ये कमी पाण्यामध्ये, कमी खर्चात, कमी मशागत करावी लागते, पाणी देखील कमी लागतं आणि त्याला जो खर्च आहे इतर पिकांपेक्षा तो देखील कमी येतो. त्यामुळे शेतकऱ्यांचा सर्वाधिक आर्थिक फायदा करून देणारं हे बांबू लागवड अतिशय महत्त्वाचं आहे.
तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत ते आता आपण सर्वप्रथम बघू. तर सर्वात प्रथम लागणार आहे सात बारा उतारा, जो प्रत्येक शेतकऱ्याकडे असतोच. सात बारा उतारानंतर आठ अचा उतारा लागणार आहे. त्यानंतर शेतकऱ्याचं बँक पासबुकची झेरॉक्स लागणार आहे, आधार कार्डची झेरॉक्स लागणार आहे. त्यानंतर लागणार आहे NREGA अंतर्गत जॉब कार्ड, ते देखील प्रत्येकाने काढणं गरजेचं असतं आणि बऱ्याच लोकांकडे काढलेले पण असतील. त्यानंतर असतं ग्रामपंचायतीचा ठराव, हे महत्त्वाचं आहे. तर आता ऑगस्ट महिना सुरू आहे आणि ऑगस्टमधील ग्रामसभेमध्ये NREGA अंतर्गत लेबर बजेट तयार करण्याचा विषय देखील झालेला असेल किंवा हो होणार असेल तर आपण आपल्या ग्रामपंचायतीशी, आपल्या ग्रामसेवकांशी संपर्क साधा, आपल्या रोजगार सेवकांशी संपर्क साधा आणि आपलं बांबू लागवडीसाठी आजच नाव निश्चित करून घ्या आणि पुरवणी आराखड्यामध्ये NREGA च्या पुढील आराखड्यामध्ये आपण आपलं नाव द्यायचं आहे, म्हणजे आपल्याला बांबू लागवड योजनेचा लाभ मिळणार आहे. ग्रामपंचायतीचा ठराव याला लागणार आहे आणि तो ठराव आपल्याला केव्हा मिळेल, जेव्हा आपल्या आराखड्यामध्ये नाव समाविष्ट असेल, आराखड्यामध्ये आपलं नाव घेतलं जाईल तेव्हा आपल्याला तो ठराव मिळेल. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने ग्रामपंचायतीकडे लेखी अर्ज देऊन ठेवा किंवा आराखड्यामध्ये आपलं नाव असल्याची खात्री करून घ्या. त्यानंतर लागणार आहे एक फॉर्म, बांबू लागवडीचा फॉर्म. वरीलप्रमाणे सर्व कागदपत्रे आपण आपल्या रोजगार सेवक यांच्या मार्फत ग्रामपंचायतीकडे देऊ शकता आणि बांबू लागवड योजनेसाठी आपण लाभार्थी म्हणून आपलं नाव आजच निश्चित करू शकता. सपोज आपण आराखड्यामध्ये नाव दिलं, आपलं नाव देखील मंजूर झालेलं आहे, आपला बांबू लागवड योजनेचा प्रस्ताव मंजूर झालेला आहे आणि आपल्याला आता लागवड करायची तर रोपे कुठून मिळणार हा प्रश्न सर्वांसमोरच येणार आहे. तर एकवीस ऑगस्ट दोन हजार तेवीसचा नियोजन विभागाचा शासन निर्णय आहे आणि त्या शासन निर्णयान्वये तीन संस्था निश्चित केलेल्या आहे की ज्या या तुम्हाला बांबूची रोपं जी आहे ती उपलब्ध करून देणार आहे. तर त्या ऊती संवर्धित बांबू आपल्याला मिळणार आहे आणि हे ऊती संवर्धित बांबू आणि इतर आपण जे बियाण वगैरे लावून आणि बांबू लागवड करतो त्यात आणि यात काय फ फरक आहे ते आपण बघणार आहोत. तर महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत बांबू लागवडीसाठी एक्सप्रेशन ऑफ इंटरेस्ट याद्वारे निश्चित केलेल्या संस्थांच्या माध्यमातूनच ही रोपे आपल्याला घ्यायची आहे. आणि तर तीन संस्था आहेत, तर त्या कोणकोणत्या आहेत ते आपल्याला माहिती पाहिजे. तर ईश्वेद बायोटेक प्रायव्हेट लिमिटेड ही संस्था आहे पुण्याची. त्यानंतर अल्माक बायोटेक एल एल पी ही संस्था आहे लातूरची. त्यानंतर आहे ग्रामोर बायोटेक लिमिटेड ही संस्था आहे कृष्णगिरी तामिळनाडूची. तर आता तुम्हाला रोपं घेण्यासाठी तिथे जावं लागणार आहे का, तर अजिबातच नाही. तर ही संस्था जी आहे तुमचं एकदा बांबू लागवडीसाठी नाव निश्चित झाल्यानंतर, तुमची मागणी निश्चित झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या बांधापर्यंत, तुमच्या गावापर्यंत ही रोपे मिळणार आहेत आणि त्यामुळे तुम्हाला कुठेही इतरत्र जाण्याची आवश्यकता नाही आहे. आणि ही जी आता रोपं जी आहे तर ती रोपं खरेदीसाठी तुम्हाला पैसे द्यावे लागणार आहेत का, तर तसं अजिबात नाही आहे. तर तुम्हाला जी रोपं आहे तर ती विनामूल्य एक रुपया तुम्हाला भरण्याची आवश्यकता नाही, ती तुमच्यापर्यंत मिळणार आहेत. तर आपण बघूया की ही ऊती संवर्धित रोपं या संस्थांमार्फत पुरवली जाणार आहेत असं शासन निर्णय आहे. ऊती संवर्धित रोपं आणि पारंपरिक जे बियांद्वारे आपण लागवड करतो त्यात फरक काय आहे? तर तर पहिलं जे आहे की हे मातृवृक्षासारखे एकसारखे वाढत असतात. हे जे म्हणजे पहिल्या वर्षी आपण लागवड केल्यानंतर तीन वर्षानंतर त्याची कटिंग करत असतो आणि कटिंग केल्यानंतर येणारा जो बांबू आहे तो एकसारखा असतो. म्हणजे जो पहिला आपण कटिंग केलेला आहे त्याच पद्धतीचे एकसारखे बांबू असतात. तर या उलट जे आपण पारंपरिक पद्धतीने लावतो तर त्यामध्ये तफावत आढळते. दुसरं जे आहे तर यांची व्हायरस टेस्टिंग केली जाते, तपासणी केलेली असते हे जे रोपं असतात त्यांची. त्यानंतर जेनेटिक फिडे फिडेलिटी तपासणी केलेली असते. त्यानंतर बांबूंचा आकार आणि जी वाढ आहे तर ती एकसारखी असते. तर या उलट जी पारंपरिक पद्धतीने लागवड करतात तर त्यामध्ये तपासणी केलेली नसते. बरेचदा आपण ते लागवड करतो परंतु वाढतच नाही ते, तर असा देखील प्रकार या पारंपरिकमध्ये होत असतो. परंतु इथे जे आहे ते सर्व तपासणी केलेलेच बांबूंची रोपं तुम्हाला मिळणार आहे. आणि दुसरं जे आहे तर काढण्याचा काळ हा समान असतो आणि या उलट जर तुम्ही पारंपरिक पद्धतीने जे लागवड केलेले असते तर ते एकसारखा त्यांचा काढणीचा काळ नसतो. आणि हे जे आहे उत्पन्न अधिक देत असतात आणि पारंपरिक याच्यामध्ये कमी उत्पन्न मिळत असतं. ही जी आहे ही तफावत आहे, ही सर्वांनी लक्षात घेतली पाहिजे आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या बांबू लागवडीकडे वळलं पाहिजे. बांबू लागवडीची पद्धत कशी असणार आहे तर त्यासाठी हवामान, माती, त्यानंतर वृक्षारोपण घनता कशी असणार आहे ते आपण बघूया. तर पहिला हवामान जे आहे, बांबूला उष्ण व दमट हवामान मानवते आणि जास्त पाऊसमान असलेल्या आणि उष्ण प्रदेशात बांबूची वाढ ही चांगली होत असते. त्यानंतर माती जी आहे, खडकाळ माती वगळता इतर सर्व प्रकारच्या मातीमध्ये बांबू हा वाढू शकतो. त्यानंतर वृक्षारोपण घनता जी आहे तर बांबूची लागवड ही पावसाळ्यात केली जाते. पावसाळ्यात लागवड करणं हे फायदेशीर असतं, त्यामुळे पावसाळ्यातच ला बांबू लागवडीसाठी प्राधान्य दिलं जातं. आणि प्रत्येक रोपातील अंतर हे जे आहे पंधरा फूट बाय आठ असं अंतर असतं. त्यानंतर रोपे प्रति एकरामध्ये किती रोपे बसू शकतात तर सहाशे ते आठशे सरासरी रोपं हे प्रति एकरमध्ये बसू शकतात. एकदा लागवड केली की तीन वर्षानंतर उत्पन्न घ्यायला ही सुरुवात होत असते आणि पुढील पन्नास वर्षापर्यंत आपण हे बांबू कटिंग करून आणि परत ते बांबू येतात, अशा प्रकारचं हे शाश्वत उत्पन्न जे आहे ते शेतकऱ्याला मिळत असतं. तर बांबूचा आता अनेक क्षेत्रांमध्ये वापर सुरू झालेला आहे. जसं रस्त्याच्या कडेला बॅरिगेट्स लावलेले असतात तर त्या स्टीलच्या बॅरिगेट्सला पर्याय म्हणून देखील आता बांबूचे बॅरिगेट्स लावण्याचं सुरू झालेलं आहे. आणि स्टीलच्या जे भक्कमपणा आहे त्याच्या डबल भक्कम हे बांबूचे बॅरिगेट्स आहेत आणि खर्च देखील त्याला कमी आहे. तर अशा पद्धतीने बांबूचा आता बॅरिगेट्स म्हणून देखील वापर केला जातोय. त्यानंतर आपले रोजचे जेवणाचे जे डबे असतात, टिफिन असतात, ते देखील बांबूपासून बनवले जात आहे. घरातील फर्निचरच्या असंख्य वस्तू बांबूपासून तयार केल्या जात आहे.
बांबूपासून पेन देखील बनवले जातात. बांबू आता हे फक्त शोभेची वस्तू राहिलेली नाही की त्यापासून फक्त आर्ट अँड क्राफ्ट, तर बांबू आता दैनंदिन जीवनाचा एक भाग झालेला आहे. आपल्या घरातील फर्निचर असो, आपल्या दैनंदिन जीवनातील वापराच्या अनेक वस्तू असो, टिफिन असो, बॉटल, पेन हे सुद्धा आता बांबूचेच तयार होत आहेत. आणि भविष्यात बांबूचे घरं देखील आता बांबूचीच होणार आहेत आणि सुरू पण झालेलं आहे काही ठिकाणी. बांबूचं विमानतळसुद्धा आहे. तर अनेक ठिकाणी आता बांबूचा वापर वाढत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना देखील आवाहन आहे की बा जास्तीत जास्त बांबू लागवड करा आणि आपला आर्थिक फायदा तर होणारच आहे, परंतु पर्यावरण देखील वाचणार आहे. तर अशा पद्धतीने हे आहे NREGA अंतर्गत बांबू लागवड योजना. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.